आयुष्यात पैसे कमवू नका. आयुष्यात सरकारी नोकरीच्याही मागे पडू नका. आयुष्यात मोठा बंगला, मोठी गाडी हे सुद्धा कमवू नका. कमवायचं असेलच तर एकच कमवा, प्रत्येकासोबत प्रेमाने वागायला शिका. कारण जेव्हा जन्म झाला तेव्हा रिकाम्या हाती आलतो आणि जेव्हा मरण पावणार आहोत तेव्हा देखील रिकाम्याच हाती जाणार आहोत. आणि हो, अजूनही कडू सत्य आहे, जन्म घेताना आई लागली, नऊ महिने आईची कूस लागली, डिलिव्हरी करताना डॉक्टर लागले, जन्म होताच सेवा शुश्रूषा करताना नर्सही लागल्या, घरात सांभाळण्यासाठी लहान मोठी माणसेही लागली. ज्या आजीला काहीच काम जमत नाही ती आजी खूप छान प्रकारे नातवंडाला सांभाळते. ज्या आजीकडे एक रुपयाही नसतो ती खूप आनंदात त्या मुलाला हसवते. आजारी पडल्यानंतर देखभाल करण्यासाठी कितीतरी माणसे लागतात. कधी चुकून माणसे नसतीलच तर खूप वाईट वाटतं. जर माणसे असती तर आपली देखभाल केली असती, आपल्याला चांगलं चुंगलं खाऊ घातलं असतं, असा मनात नकळत प्रश्न येतो. जेव्हा मरण येणार आहे, मेल्याच्या नंतरही खांदे द्यायला माणसेच लागतात, रडण्यासाठीही माणसेच लागतात. माणसे किती जमली आहेत यावरून आपणास कळून येते की आपण किती चांगले होतो. एवढ्या जीवन प्रवासामध्ये कुठेच पैशाचा उपयोग झाला नाही, कुठेच पैशाचं नावही आलं नाही, कुठल्याच गाडीचा उपयोग झाला नाही, कुठल्या गाडीचं नाव देखील घेतलं नाही. बंगला कितीही मोठा असू द्या, आंघोळ मात्र बाहेरच घातली जाते, पहिलीही आणि शेवटचीही. त्यामुळे जागे व्हा माणसांनो, माणसासोबत माणसासारखे वागा. आपल्याला बोलता येतं म्हणून आपण इतरांसोबत बोलतो. मुक्या प्राण्यांना बोलता येत नाही, ते कोणासोबतच बोलत नाहीत. त्यामुळे आपल्याला तोंड दिले त्या तोंडाने चांगलं बोला. आपल्याला कान दिलेत त्या कानाने रामकृष्ण हरी जप ऐका, हरी कीर्तन ऐका. आपल्याला डोळे दिलेत, पाहायचंच असेल तर विठ्ठलाचं सावळं रूप पहा, श्रीकृष्ण राधाचं प्रेम पहा. कितीतरी सत्संग आहेत, त्या सत्संगामध्ये जाऊन सत्संगामधल्या गोष्टी पहा. कीर्तनामध्ये जाऊन मनसोक्त नाचा. इतकंच काय ते आपल्यासोबत येणार आहे, बाकी तर काहीच नाही हो. इथंच सर्व ठेवून जाणार आहोत आपण.
पैसा कमवा, पण कामापुरता. पैशामुळे जर आपण माणसांपासून दुरावत असेल तर त्या पैशाला शून्य मात्र किंमत नाही. मी कमवलेला पैसा कोणाच्या तरी कामी येईल या अपेक्षेने पैसा कमवा. एक सांगू, जेव्हा देव जन्माला घालतो तेव्हा आपल्याला जन्म झाल्या झाल्या खाता पिता येत नाही, त्यामुळे त्यांनी दुधाची सोय करून ठेवलेली आहे. मग तोच देव आपला जन्म झाल्यानंतर आपल्याला उपाशी कसं मारेल, नाही का? त्याचीही शो सोय त्याने केलेलीच असते. आपण कितीही कमवा, पण जेवढं त्याला द्यायचं आहे ना तेवढंच तो आपल्या पदरात टाकतो. त्यामुळे खूप ओढाताण करून जगू नका. जीवन आहे हो, आपण पेशंट नाही. त्यामुळे मनसोक्त जगा, प्रेमाने जगा, प्रेमाने बोला, प्रेमाने हसा, सतत हसतमुख राहा. जय जय राम कृष्ण हरी.